तुमचं जगणं. नव्या पिढीला हे शिकवा, नव्या पिढीच्या अंतःकरणात हे संस्कार बीज पेरा. जनातल्या संस्काराच्या मागं जाऊ नकोस, पैशाच्या मागं धावू नकोस. पैशानं गरीब असलास तरी चालेल, मनानं श्रीमंत हो. पोरला या श्रीमंतींचे संस्कार द्या, नव्या पिढीला हे द्या. आमच्या जगण्या वागण्याचं नवं नवं दालन त्याच्यासाठी खुलं करून द्या. त्याला शिवाजी सांगा, त्याला रामकृष्ण सांगा, त्याला गौतम सांगा, त्याला शाहू आंबेडकर, त्याला सावरकर, टिळक सांगा. या सगळ्यातनं स्वतःच्या आयुष्याची ज्योत पेटवता येते आणि मग त्यातनं स्वतः जळून इतरांना उजळून काढण्याची प्रेरणा निर्माण होते. पण साऱ्या वेळेत मी बघितला, एक पालक, एक बाप, एक आई, एकुलता एक पोर, एकुलता एक म्हणून लाडाकोडात वाढलेलं, खूप जाणीवेनं, खूप संवेदनेनं त्याला उभा केलेलं. मुलगा लहान होता, रांगत होता, अंगणात खेळत होता, आई बापाला भारी कौतुक होतं. आणि मग बघता बघता पोरग माती खायला लागलं, आई चिडायला लागली, बापाला सांगायला लागले, अहो पोर माती खातो. वडील म्हटले असू दे, लहान आहे तो, अजून कळत नाही त्याला. मुलगा मोठा झाला, बघता बघता आता पोरांच्यात खेळू लागला, बघता बघता पोरांची भांडणं व्हायला लागली, चार दोन पोरांना ठोकून माघारी यायला लागला. वडिलांच्या कानावर तक्रार आल्या, वडील आईला सांगू लागले, त्याला सांग जरा, दुसऱ्यांच्या पोरांना मारतो. आई म्हणते असू दे, अजून कळत नाही त्याला. पोरगा मोठा झाला, शाळेत जायला लागला. शाळेत गेल्या गेल्या दप्तरातल्या इतरांच्या पेन्सिली पेन चोरून आणायला लागला. घरामध्ये पेन्सिलींचा खच झाला. आई वडिलांना म्हणाले, आपला पोरगा काहीतरी पेन्सिली पेन घेऊन येतोय. वडील म्हटले अजून कळत नाही त्याला, आपलं काय दुसरं काय, मोठा झाल्यावर कळेल आपोआप. मुलगा आणखी मोठा झाला, शाळेतल्या पोरांच्या वर इकडे तिकडे फिरायला लागला. बघता बघता गुटखा इकायला लागला. आता नवी सवय झाली, दारात पिंका मारायला लागल्या. आईनं बघितलं पोरगा लाल भडक काहीतरी बाहेर टाकतंय. बापाला काळजी न केली, सांगायला लागल्या पोरांना सांगा काय करताय पोर. वडील म्हटले राहू दे, कळत नाही अजून त्याला, मोठा झाल्यावर कळेल. पोरगा आणखी मोठं झालं, पोरांमध्ये हिंडायला लागलं. बघता बघता कुठंतरी एखाद्या कडेला पत्र्याच्या शेडमध्ये घुसायला लागलं. नको नको त्या प्यायला लागला, दर्प यायला लागला. आईला काळजी वाटायला लागली. आईने पुन्हा बापाला सांगितलं, पोरगा काहीतरी वेगळ्या मार्गाला गेलाय. वडील म्हटले असू दे, पोरांच्या नादाने गेला असेल, अजून कळत नाही त्याला. दुर्लक्ष होत राहिलं. बघता बघता पोरं पोरांच्या शिव्या शिकायला लागलं. घरात आल्यावर आई बापाची किंमत सरली, आईला शिवी द्यायला लागलं. आई डोळे अस्व ढाळायला लागली, बापाला तक्रार करायला लागली. वडील म्हटले असू दे, अजून कळत नाही त्याला. बघता बघता पोरगा गुरकायला लागलं, बापाच्या अंगावर धावायला लागलं. बापालाही कळेना, आईला सांगायला गेलं. आई म्हटले असू दे, अजून समजत नाही त्याला. पोरगा आणखी मोठं झालं, चोऱ्या दरोड्या घालायला लागलं. तक्रारी कानावरला, बापाला ओढून मारायच्या धमक्या मिळाल्या. अहो असली पैदास पैदाच कशाला केली, अशी माणसं सवाल फेकायला लागल्या. आई बापांना काही कळेना, पोरला सांगून बघितलं, समजावून बघितलं, उपाशी ठेवून बघितलं, मारून बघितलं, घराबाहेर हकलून बघितलं, परिणाम नाही. बापाला हकलण्याची पोर भाषा करायला लागला. आई बाप विवश झाले, निराश झाले, उद्विग्न झाले, काय करावं समजेना. आई देवघरात बसायची, डोळा पुढे अस्व फक्त ढाळायची आणि त्या ईश्वरला विचारायची, असलं कशाला पोर माझ्या पदरात घातलंस, अरे याच्यापेक्षा निपुत्रिक असते तर खूप बरं झालं असतं रे. बापानं बाहेर पडणं सोडून दिलेलं, आता घरात कोंडल्यासारखा असायचा.
बाहेर गेलं की माणसं फक्त तक्रारी सांगायची, असली पैदास कशाला जन्माला घातली, अरे जन्मल्या जन्मल्या गळ्यावर पाय का नाही दिला याच्या. बापाला सुचत नव्हतं काय करावं, आतल्या आत जळत राहायचं, काय करावं समजत नव्हतं. हाताबाहेर पोर गेलेलं, आता कसं काय काय सरत राहिला. कोणी सांगून समजावून काही उपयोग नाही, डोकं आपटून घेण्याशिवाय काही पर्याय नाही. एवढाच फक्त हातात दिवस चालताय. एके दिवशी त्या बापाला काहीतरी वाटलं, पोराची तक्रार कानावर आली. तसा बाप तिरमिरीत उठला, हातात एक खिळा घेतला, घराच्या भिंतीजवळ गेला आणि त्या भिंतीवर तो खिळा ठोकला. हातोडे मारत राहिला, ठोकत राहिला. जेवढा पोराबद्दल राग होता, द्वेष होता, तो सगळा खिळ्यावर काढला. क्षणभर शांत झाला. तोपर्यंत दुसरी तक्रार कानावर आली. बापानं दुसरा खिळा घेतला, भिंतीवर ठोकला, ठोकत राहिला, ठोकत राहिला, राग सगळा काढत राहिला. तिसरी तक्रार तिसरा खिळा, चौथी तक्रार चौथा खिळा, पाचवी तक्रार पाचवा खिळा. बापाला एक नवीनच उद्योग लागला. पोराची तक्रार कानावर आली की एक खिळा घ्यायचा आणि भिंतीवर ठोकायचा, बस. एक दिवस पोरगा दुपारचा घरात आला. आई पुढे उभा राहिला, आईवर गुरकावला, जेवायला वाढ आली. आई निमुटपणे गरीब गाईसारखी आत गेली, ताट करून बाहेर आली. पोराच्या पुढे ताट ठेवलं, पोरग जेवायला बसलं. जेवता जेवता घास गिळता गिळता पोराचं लक्ष शेजारच्या भिंतीकडे गेलं. भिंतीवर खिळ्यांच्या रांगा दिसल्या, सगळे खिळे टोकलेले, सगळी भिंत भरलेली. पोरं जेवता जेवता थांबलं. आईला विचारलं, काय तुमची डोकी बिकी फिरल्यात का काय? आईनं चमकून बघितलं. पोरने विचारलं, एवढ्या भिंतीवर खिळे कशाला ठोकलेत? अरे कपडे टांगायचे आहेत, काय करायचे तर दोन चार खिळे बास ना, अख्ख्या भिंतीवर खिळे कशाला ठोकले? भिंती जास्त झाल्यात का खिळे जास्त झालेत? आई निमुटपणे पोरला म्हटली, मला काय विचारतो, खिळे ठोकले तुझ्या वडिलांनी, वडिलांना जाऊन विचार. पोराचं जेवण झालं, पोरगा उठून बापा पुढे गेलं. बापाला बोलायला लागलं, काय म्हातार चळ लागला काय, का मस्तक मस्तक फिरलं पार, कुणा पुढे बोलतोय भान नाही, काय बोलतोय जाण नाही. बापाला गुरकवायला लागला, अहो कशाला ठोकले खिळे एवढे, काय अक्कल बिक्कल घाण टाकली कुठं, का मेंदू ठोकलाय त्यात? बाप विवशपणे अस्वढाळात भिंतीला टेकून डोकं आपटत राहिला. पोर म्हणाला, तुम्हाला विचारतोय, ऐकू येतंय की नाही, का भैरे झाला? अहो खिळे का ठोकले? तसा बाप उफाळला, अरे तुझे पाप आहे, तुझी पाप, तुझी एक एक तक्रार कानावर आली की एक एक खिळा ठोकलाय, तुझी दुसरी तक्रार कानावर आली की दुसरा खिळा ठोकलाय, ही सारी सारी पाप आहेत तुझी.
काय
मला काय विचारतो?
हे ना हे
सांगतो ना, पाप आहेत.
कुरकुर ना.
पापांच्या आसवाला थर लागेल. पोरगा क्षणभर शांत झाला, स्तब्ध झाला.
आणि अचानक अचानक पोराच्या दोन्ही डोळ्यात पाणी यायला लागलं. बघता बघता पोरग ढसा ढसा रडायला लागलं. बापाच्या पायावर पडलं, बापा पुढे गया वाया करायला लागलं. बाबा बाबा फक्त फक्त एक वेळ, एक वेळ बाबा फक्त सगळे खिळे काढा. बाबा बघवत नाहीत मला, माझे माझे पापा बघवत नाहीत बाबा, बाबा फक्त एवढे फक्त खिळे काढा, मी चांगला वागतो, चांगला करतो बाबा, फक्त फक्त खिळे काढा. बाप तसाच शांत उभा राहील. पोराने पायावर डोकं ठेवलं. बाबा फक्त एवढी वेळ, एवढी वेळ फक्त खिळे काढा, खरंच चांगला वागेल. बाप म्हणाला, रे पोर आमच्या कुशीत जन्माला आलाय, आमचं सगळ्यात मोठं पातक. अरे खिळे ठोकताना मी तुला विचारलं नव्हतं, पाप करताना तू मला विचारलं नाही, आता काय सांगतोस? पोरा मात्र रडत राहिला. बाबा फक्त एक वेळ, नाहीत भगवत पाप, काढा खिळे. त्या सरशी बाप म्हणाला, काढेन, बघ एक करता येईल. तुझी एक तक्रार कानावर आली की मी एक खिळा ठोकलाय, आता तुझी एक चांगली गोष्ट माझ्या कानावर आली की मी एक खिळा काढेन. खिळे ठेवायचे का खिळे काढायचे तुझे तू ठरव. तुझी एक तक्रार कानावर आली, मी खिळा ठोकला, आता तुझं एक चांगलं काम कानावर आलं की मी एक खिळा काढणार. त्या दिवसापासून पोरगा बदललं, अंतर्बाह्य बदललं, बघता बघता चांगलं करायला लागलं, चांगलं बघायला लागलं, चांगलं बोलायला लागलं, चांगल्या गोष्टी करायला लागलं आणि सगळं एकरूप झालं. बघता बघता आता चांगल्या गोष्टी कानावर यायला लागल्या. बाप घराबाहेर पडला, माणसं आदरानं सांगायला लागली, तुमचा पोर होता म्हणून म्हातारी वाचली आमची, तुमचा पोर होता म्हणून मंदिराचं काम झालं, तुमचा पोर होता म्हणून कार्यक्रम चांगला झाला, तुमचा पोर होता म्हणून गाव सुधारलं, तुमचा पोर होता म्हणून एवढा कष्ट करताय. बापाला कानावर पडलं, एक एक खिळा निघत राहिला, निघत राहिला, निघत राहिला. एक दिवस उजाडला, भिंतीवर एकही खिळा शिल्लक नव्हता. त्या दिवशी पोर बापाच्या पुढे गेलं, हात जोडून बापा पुढे उभा राहिलं, डोळ्यात पाणी आणून बापाला सांगायला लागलं, बाबा बघा भिंतीकडे, एकही खिळा नाही बाबा, एकही खिळा नाही, सगळे सगळे चांगली कामं केली मी, सगळे खिळा निघाले बाबा. आता आता माझ्याबद्दल क्लिमिश नाही ना मनात तुमच्या? आता वाटतं ना तुम्हाला मी तुमचा चांगला मुलगा आहे? आता वाटतं ना तुम्ही ईश्वराला असं नाही ना सांगत माझ्यासारखा पोर कशाला तुमच्या कुशीत घातला? अ बाबा अभिमान वाटतो ना माझा तुम्हाला आता? बघा ना बाबा, एकही एकही वाईट काम नाही केलं मी, सगळे सगळे चांगलं केली. बाप तसाच स्तब्ध राहिला. पोरग आईकडे गेलं, आईच्या पायावर पडलं, डोकं आपटीत आईला म्हणायला लागलं, आई आता तू नाही ना म्हणत निपुत्रिक असतीस तर बरं झालं असतं, आता तुला असं नाही ना वाटत मी तुझ्या पोटी का जन्माला आलो? सांग नाही, सांग ना, आता मी चांगला वागतो ना? बघ ना भिंतीवर एकही खिळा शिल्लक नाही आई, सगळे खिळे निघाले, सगळे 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 चांगले काम केले मी, आता मी तुझा चांगला मुलगा वाटतो ना? आई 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 फक्त एकदा एकदा डोक्यावर हात ठेव ग, एकदा डोक्यावर हात ठेवून फक्त एकदाच म्हण मी तुझा मुलगा आहे. आई फक्त एकदाच म्हण, सगळी सगळी पाप धुतली जातील माझी. आई आई फक्त एकदा मस्तकावर हात ठेव ग.
आई विवश तशीच राहिली. पोरग रडत राहिलं, गयावया करत राहिलं. आई फक्त एकदा माफ कर ग.
अहो चांगलं ऐकतच नाही रडकं पडकं नसतं.
त्या सरशी आई म्हणाली, अरे खिळे ठोकले तुझ्या वडिलांनी, खिळे काढले तुझ्या वडिलांनी, मग मला काय विचारतो? त्यांना जाऊन विचार ना. पोरग पुन्हा वडिलांकडे गेलं. वडिलांना सांगायला लागलं, बाबा सांगा आता, आता मी तुमचा चांगला मुलगा आहे ना, आता मी तुमच्या पोटाला आलो याचा अभिमान तुम्हाला वाटतो ना? बघा ना बाबा, मी सगळी चांगली कामं केली, आता आता पश्चाताप नाही ना होत मला जन्माला घातल्याचा. बाबा फक्त एकदा डोक्यावर हात ठेवा, फक्त एकदा म्हणा ना बाबा, फक्त एकदा म्हणा मी तुमचा मुलगा आहे, चांगला मुलगा. आईच्या कुशीत शिरला, ढसा ढसा रडला. आई सांग ना ग मन की. वडिलांच्या पायावर ढसळला, बाबा फक्त एकदा, फक्त एकदा म्हणावं मी चांगला आहे. आणि त्या सरशी बाप उफाळला, उफाळला, पेटला आणि पोरला म्हणाला, अरे कसं म्हणू, कसं म्हणू, अरे पाप केलीस म्हणून खिळे ठोकले आणि चांगलं काम केलीस म्हणून खिळे काढले. अरे खिळे ठोकले सुद्धा आणि खिळे काढले सुद्धा, पण भिंतीवरची भोक तशीच राहिली ना, त्याचं काय करू? अरे शरीराला झालेल्या जखमा भरून येतात, मनाला झालेल्या जखमा कशा भरून आणू? अरे याच बापाच्या अंगावर मारायला धावून आला होतास, कसं विसरू? त्या आईच्या पदराला हात घातला होता, कसं विसरू? त्या आईच्या अंगावर हात उगारला, कसं विसरू? अरे तुझ्या एक एक तक्रारी आल्या ना त्यावेळी कानात गरे पडले, कसं विसरू? बाळा खिळे का ठोकताही येतात आणि खिळे काढताही येतात, पण पडलेल्या भोकांचं काय करायचं? आमच्या आयुष्याचं तत्वज्ञान आमच्या पोरांना हे सांगा. अरे बिघडल्यानंतर घडण्यापेक्षा बिघडूच नये म्हणून घडा ना. पाप करून पुन्हा पुण्य करण्यासाठी मंदिराच्या दारात जाण्यापेक्षा पाप करूच नका ना. खिळे ठोकून काढण्यापेक्षा खिळे ठोकलेच जाऊ नयेत यासाठी काहीतरी जगा ना. कारण ज्याच्या आयुष्याची भिंत अशा बिना डागाची असते ना, त्या भिंतीवर ज्ञानाचा ईश्वर बसतो आणि कर्तृत्वाच्या अहंकाराचं हरण करायला चांगदेवाकडे जातो. आमच्या आयुष्याची तशी भिंत आम्हाला का उभारता येऊ नये? का त्याच्यावर ज्ञानोबा निवृत्ती सोपाना मुक्ताई बसू नये? अरे आयुष्याचं तत्वज्ञान ना होऊ द्या ना आयुष्याची भिंत अशी. हे जगणं आहे, तिथं बिघडणं नाही, तिथं घडणं कुठलं मग? हे आयुष्याचं तत्वज्ञान आहे. हे आयुष्याचं तत्वज्ञान आम्हाला निर्माण करता आलं, आमच्या आयुष्याची भिंत अशी चरित्र आणि चारित्र्य संपन्न जर बनवता आली तर ते आमचं जगणं. हे जगणं फक्त सुधारणेच्या वेगापेक्षा संस्कृतीच्या जतनाकडेही अधिक वळावं. प्रगतीच्या वेगाबरोबर आंतरिक आणि आध्यात्मिक उन्नतीकडे सुद्धा तसंच राहावं, तर त्या जगण्याला कुठंतरी अर्थ येईल, तर त्या जगण्याला कुठंतरी समन्वयार्थ लाभेल. एवढं जगणं आपल्या हातून घडावं एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. रामकृष्ण.